परळीमध्ये लागलेत मनोज जरांगे पाटलांचे बॅनर. चलो मुंबई अशा पद्धतीची आर्त हाक देणारे बॅनर परळी वैद्यनाथच्या चौका चौकात लागल्याचं पाहायला मिळत आहे. मराठा समाजाच्या न्याय आणि हक्कासाठी जो लढा उभा केलाय या लढ्याला परळीतनं सुद्धा प्रचंड मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. चलो मुंबईची हाक मनोज जरांगे पाटलांनी दिली. त्या सत्तावीस तारखेला जरांगे पाटील मुंबईकडे जाणार आहेत. एकोणतीस तारखेला मुंबईच्या आझाद मैदानावर जाऊन जरांगे पाटील खरं तर मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती संपूर्ण राज्यभरातून तयारी सुरू आहे. यात परळी सुद्धा खरं तर अपवाद राहिला नाही. परळी शहरात सुद्धा जागोजागी मनोज जरांगे पाटलांचे बॅनर लागल्याचं पाहायला मिळतंय. चलो मुंबई मराठा समाजाच्या न्याय आणि हक्कासाठी हा लढा आहे आणि या लढ्याच्या संदर्भात हे बॅनर लावले गेले आहेत. अमित घाडगे पाटील, अध्यक्ष परळी प्रतिष्ठान परळी वैजनाथ यांच्याकडनं हे बॅनर लावलं गेल्याची प्राथमिक माहिती समोर आहे. बहुसंख्येनं या मुंबई वारीमध्ये सहभागी होण्याचं आव्हान सुद्धा खरं तर या बॅनरच्या माध्यमातून केलं जात आहे, ज्यावर मनोज जरांगे पाटलांचा फोटो ज्यावर मनोज जरांगे पाटलांचा फोटो आहे आणि चलो मुंबईची हाक देणारे, आर्त हाक देणारे अशा पद्धतीचे हे बॅनर परळीच्या चौका चौकात झळकताना पाहायला मिळत आहेत. बीड जिल्हा पाठीमागच्या दोन वर्षात खरं तर प्रचंड चर्चेत राहिला. त्यातलं परळी शहर विशेष खरं तर चर्चेचं कारण आहे. त्याच्या पाठीमागं घडामोडी सुद्धा तशा घडत गेल्या आणि काही गोष्टी घडल्या. त्या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागनं खरं तर आज पुन्हा एकदा चलो मुंबईची आर्त हाक दिली जाते आणि परळी वैद्यनाथ मध्ये सुद्धा जरांगे पाटलांच्या या मुंबई वारीसाठी प्रचंड मोठा सहभाग मिळताना पाहायला मिळतोय. चलो मुंबई अशा पद्धतीची हाक मराठा बांधवांनी दिली आहे. आपल्या सामाजिक न्याय आणि हक्कासाठी खरं तर अशा पद्धतीचे हे आर्त हाक आंदोलन उभं केलं आहे. जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं जाणार आहेत. आझाद मैदानावर आमरण उपोषणाला खरं तर बसणार असल्याचं कळतं आहे. आणि मात्र या सगळ्या गोष्टीच्या निमित्तानं परळी वैजनाथच्या चौका चौकात सुद्धा जरांगे पाटलांच्या या मुंबई वारीच्या समर्थनार्थ बरेच बॅनर झळकताना पाहायला मिळत आहेत. चलो मुंबई अशा पद्धतीचं हे बॅनर झळकत आहे आणि तिथून सुद्धा प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. मराठा विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीचं चित्र पाठीमागं पाहायला मिळालं. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुद्धा परळी वैजनाथ, बीड जिल्हा, मराठा बांधव अशा सगळ्याच गोष्टी खरं तर पिसून निघाल्या. मात्र हे सगळं जरी असलं तरी पुन्हा एकदा नव्यानं चलो मुंबईची हाक देणारे हे बॅनर परळीच्या चौका चौकात झळकताना पाहायला मिळत आहेत आणि अशा पद्धतीचे हे बॅनर परळीतनं चलो मुंबईचे हे बॅनर पाहायला मिळत आहेत. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.